नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर रेशनधारक कुटुंबांसाठी या 5 योजना सुरू झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये लाभ काय मिळणार आहे, सोबतच पात्रता कोणती ठरवण्यात आलेली आहे, तर याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. परंतु तुम्ही जर अजून आपल्या मराठी माहिती या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तर पहिली योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री विश्वकर्मा योजना. तर ही योजना पूर्णपणे काय काय आहे ते आपण बघून घेऊयात. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब नागरिकांना स्वतःचा उद्योगधंदा करता यावा यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. तर ही योजना खरं तर पूर्णपणे रेशनधारकांसाठी आहे. सोबतच ज्यांचे उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशाच नागरिकांसाठी ही योजना आहे. तर विश्वकर्मा योजनेमध्ये लाभ काय काय मिळतो, तर याच्यामध्ये शिलाई मशीनसुद्धा तुम्हाला भेटू शकते. सोबतच जर तुम्हाला एखादा उद्योग करायचा असेल तर त्याच्यासाठी कमी व्याजदराने कर्जसुद्धा घेता येते. तिसरा लाभ म्हणजे पिठाची गिरणसुद्धा तुम्हाला विश्वकर्मा योजनेमार्फत दिली जाते. आणि चौथा जो लाभ आहे तो म्हणजे 3 लाख रुपये. जर तुम्हाला उद्योगधंदा करायचा असेल तर 3 लाख रुपयांपर्यंत 0.20% तुम्हाला कर्ज दिले जाते. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी पात्रता ठरवण्यात आलेली आहे तर ही पात्रता बघून घेऊयात. तर विश्वकर्मा योजनेसाठी अर्जदाराचे उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे. म्हणजे तुमचे उत्पन्न सरासरी 1 लाख रुपयांपर्यंत पाहिजे तरच तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरता येणार आहे. सोबतच दुसरी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. म्हणजे कमीत कमी तुम्ही 15 वर्षांपासून महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असले पाहिजे. आता विश्वकर्मा योजनेमधली जी तिसरी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराकडे उत्पन्नाचा दाखला असावा. म्हणजे तुमचे 1 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न कमी आहे याच्यासाठी उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. जर नसेल तर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे. आता चौथी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराने विश्वकर्मा योजनेमार्फत कोणत्याही योजनेचा पहिल्यांदा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे एका टायमिंगला एकाच व्यक्तीला विश्वकर्मा योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता जी दुसरी योजना आहे ती म्हणजे ई श्रम कार्ड योजना. तर भरपूर नागरिकांनी ई श्रम कार्ड काढलेले आहेत, परंतु या योजनेचा फॉर्म भरलेला नाही, त्याच्यामुळे भरपूर नागरिकांना ही योजना माहीत नाही. तर या योजनेमध्ये राज्यातील शेतकरी, मजूर, कामगार या सर्व बांधवांसाठी ई श्रम कार्ड योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेमार्फत पूर्णपणे तुम्हाला महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं असेल. जर नसेल काढलं तर लवकरात लवकर तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आता जर ई श्रम कार्ड योजनेसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमची पात्रता अशा पद्धतीने असली पाहिजे. अर्जदार शेतकरी, कामगार किंवा मजूर असला पाहिजे तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि दुसरी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराकडे ई श्रम कार्ड असले पाहिजे. जर नसेल तर लवकरात लवकर काढा.
तिसरी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराचे उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे आणि अर्जदार पूर्णपणे 18 ते 60 वर्षांच्या वयामध्ये पूर्णपणे दरम्यान असला पाहिजे. म्हणजे तुमचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसले पाहिजे आणि 60 वर्षांपेक्षा जास्त पण नसले पाहिजे. म्हणजे याच्या दरम्यान तुमचं वय असेल तरच तुम्हाला लाभ भेटणार आहे. आता ई-श्रम योजनेमध्ये जी कागदपत्रे लागणार आहेत त्याच्यामध्ये आधार कार्ड असले पाहिजे. जर नसेल तर लवकरात लवकर काढायचं आहे. दुसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे रहिवासी दाखला. तिसरं जे आहे ते मतदान कार्ड आणि चौथं तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. सोबतच पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे छोट्या आकाराचे पासपोर्ट साईज फोटो 2 लागणार आहेत. सहावं जे कागदपत्र आहे ते म्हणजे आपला 10 अंकी मोबाईल नंबर जो आधार कार्डला लिंक आहे. सातवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे ई-श्रम कार्ड आणि आठवं जे आहे ते म्हणजे ईमेल ID. जर नसेल तर मोबाईल नंबरसुद्धा चालू शकतो. आता सर्वात महत्त्वाची योजना ती म्हणजे तिसरी शेळीपालन योजना. राज्यातील शेतकरी, रेशनधारक, आर्थिकदृष्ट्या गरीब नागरिकांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. याच्या माध्यमातून पूर्णपणे नागरिक सक्षम झाला पाहिजे. आता शेळीपालन योजनेचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमची जी पात्रता आहे ती बघून घेऊयात. तर अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीला नसला पाहिजे. सोबतच अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असले पाहिजे. आता तिसरी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराचे उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा कमी असावे आणि चौथी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराने याआधी शेळीपालन योजनेचा लाभ घेतलेला नसावा. जर तुमच्या कुटुंबामध्ये अजून कोणीतरी लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त घरातील कुटुंबातील एकाच व्यक्तीला याचा लाभ घेता येणार आहे. आता शेळीपालन योजनेसाठी जी कागदपत्रे आहे त्याच्यामध्ये रेशन कार्ड आहे. रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला पाहिजे, परंतु तुमचे उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे. दुसरे जे कागदपत्र आहे ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड नसेल तर तुमच्याकडे मतदान कार्ड असायला हवं. आणि चौथं जे आहे ते म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. ज्यावेळेस फॉर्म भरायचा आहे त्यावेळेस आपल्याला 2 फोटो लागणार आहेत. आता जी चौथी योजना आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आता ही योजना सर्वांना माहिती आहे, परंतु याच्यामधल्या ज्या अपडेट आहेत त्या बघून घेऊयात. तर राज्यामधील भरपूर महिलांना 2 टप्पे मिळालेले आहेत, परंतु यांना तिसरा टप्पा मिळालेला नाही, तर त्यांनी या गोष्टी करायच्या आहेत. आता भरपूर चॅनलवाले तुम्हाला सांगत असतील या गोष्टी करा, या गोष्टी करा, परंतु ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या सरकारने सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असावं. बँकांनी भरपूर अशा बँक आहेत त्यांनी आधार कार्ड लिंक केलेलं आहे असं सांगितलेलं आहे, परंतु खरं तर त्यांनी आधार कार्ड बँकेशी लिंक केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तुमचा दुसरा जो टप्पा आहे तो आला नाही.
सोबतच आधार कार्ड मोबाईल नंबरशी सुद्धा लिंक असावे. आता जो तिसरा टप्पा आहे तो तुम्हाला 4,500 रुपयांचा असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे मिळून 4,500 रुपये मिळणार आहेत. त्याच्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. आणि तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे OTP verification केलेलं असावं तरच तुम्हाला लाभ भेटणार आहे, अन्यथा तुमचा फॉर्म रिजेक्टेड होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्णपणे OTP verification असेल, आधार बँकेसोबत लिंक असेल, तर अशा सर्व गोष्टी अपडेट करून घ्यायच्या आहेत. आता जी सर्वात महत्त्वाची आणि लास्टची योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री कामगार योजना. तर राज्यातील सर्व कामगार बांधवांसाठी, जसं की शेतकरी आहे, सोबतच मजूर, भाजी विक्रेते, घरकाम करणाऱ्या महिला, सोबतच भरपूर असे नागरिक आहेत ते काम करत आहेत, तर त्या सर्व कामगारांसाठी मुख्यमंत्री कामगार योजना सुरू झालेली आहे. आता कामगार योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमची पात्रता पूर्णपणे ठरवण्यात आलेली आहे. तर अर्जदाराचे वय 18 वर्षे ते 60 वर्षाच्या दरम्यान असले पाहिजे, म्हणजे कमीत कमी 18 वर्षे तुमचं पूर्ण पाहिजे. सोबतच अर्जदाराचे उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा कमी असलं पाहिजे. आता उत्पन्नाचा दाखला तुम्हाला नसला तरी पण चालणार आहे. त्याच्याऐवजी तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला सरकारी सेवा केंद्रामध्ये जाऊन उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. आता जी तिसरी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदार कमीत कमी 15 वर्ष महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असणारा असावा, म्हणजे तो कमीत कमी 15 वर्षाचा महाराष्ट्र राज्यामध्ये रहिवासी असला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची पात्रता तर अर्जदाराने याआधी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे तुम्हाला या योजनेचा एकदाच लाईफ टाईम पूर्णपणे लाभ घेता येणार आहे, डबल तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता कामगार योजनेमध्ये तुम्हाला प्रत्येकी महिन्याला 3,000 रुपये दिले जाणार आहेत, तर त्याच्यासाठी फॉर्म भरावा लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला या कागदपत्रांची आवश्यकता आहे. याच्यामध्ये आधार कार्ड आहे, सोबतच पॅन कार्ड आहे. आता कामगार योजनेचा फॉर्म तुम्हाला पूर्णपणे भरायचा आहे, त्याच्यावरती तुमचा फोटो चिटकवायचा आहे, उत्पन्नाचा दाखला जोडायचा आहे, या सर्व गोष्टी जोडून तुम्हाला तो जमा करायचा आहे. जर तुम्हाला फॉर्म भरताना काय अडचण येत असेल तर नक्की कमेंटद्वारे विचारा आणि कोणत्या योजनेचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ते सुद्धा मला खाली मेन्शन करून सांगा. जर माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, ज्यांना गरज आहे त्यांना शेअर.